कसं आहे, लग्नाचं ठरवा ठरवी चालू या.
हे थांब, मी व्हिडिओ कळलं याला.
हळदी आदल्या दिवशी घ्यायचं, हळदी आदल्या दिवशी घ्यायचं. ते दाजीला काय सुचना, तुला सुचना, तिला समधी माग सारखा म्हणलं ये ग पुढं तुझ्या डोक्याने उद्या.
सांगा तिथं
जिथं जिथं समजांचं डोकं बंद पडतं तिथं माय बायको डोकं चालू होतं. कोणाला नाही सुचलं हिच्याकडे येऊन सांगायचं.
अयो
गप्प बाया दाब भरते तुमचं काय ये की काय करा.
ही काय कुठनं तिसरं काढला आता?
अगं ते
विषय तिसरा होता भाऊजींचा, माझं काय
आता दापाचं काय मध्ये झालं छाती बाई
नाही, विषय काय होता मला विचार, तुमच्या दोघांचं चालू होतं, ह्यांनी विचारलं तुझा विषय काय, म्हणजे तुझं काय म्हणणं या, मी आपलं
भाऊजींचं चालू होत तुम्हाला विचारायचं. हा
ही बीजी होती असं मस्त बरोबर.
विषय असा होता की हळदी आदल्या दिवशी घ्यायचं.
हिने स्टाईल मध्ये मोबाईल हे बघा म्हणली आम्ही मागे सरलो, आम्ही सरलो, ही बेली मारणार. तिला वाटलं काय येचू काटा निघला ह्यात.
नाही, मी पण मागे सरले.
लय भारी माग सरली.
अहो पण किती भारी ऍक्शन करते ती ही, हा?
तेच की मी मोबाईल ठेवून म्हणलं आता बोलायचं म्हणलं हातात मोबाईल ठेवून कसं बोलणार मी.
फक्त पाच मिनिटाचा फरक दोघात, त्याचा परिणाम.
काय अहो. अयो, काय लागलंय जाय अहो, लय डोकं
सांगायला पाच मिनिटाचा फरक बाबा म्हणून इज्जत
दाजीला सांगितलं पुढे सर, नाही तिथं तिथं सर
ऐकलं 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 ऐकलं.
त्याच्या आईला बाहेर आणलं, माझ्या आईला आत नेलं.
हा.
तू दाजीच्या अंगावर कुठे चाललाय? मागे सर.
आता नाही सरणार, तुम्हीच सरका आता.
मग दाजी ऐकू येत नाही.
असं वगैरे की मी म्हणलं
दाजी
हा.
दाजी
विषय काय आहे,
हो हा कसे पुढे आले बघितलं का हळूहळू.
बैल जोडी, खिलारी बैल जोड.
आम्ही आम्ही भाऊ भाऊ लय वेळा हात
हा.
होय, ही काय
उचलला मी ह्याच्यावर
हा.
ही काय काय नवीनच
नाही ती हाय लावायचं.
ते गळ्यातलं काढून पायात घालून.
लय वेळा ह्याच्या हात उचलला, फक्त हात उचलताना ह्याने लय त्रास दिला.
हा. हा.
पण हात उचलता या जर म्हाताऱ्याने आपण समजा नाही म्हणले सोमा पाच मिनिटांनी मोठा येते,
हा. हा. होय.
हात नाही उचलायचा
नाही होत.
रेकॉर्ड
हा.
म्हणून आजपर्यंत गप्प आहे मी.
तोडलं.
ही विचारतोय पाच मिनिटांनी केशव मोठा कसा आहे सांगा फक्त.
हा.
कसं दादा म्हणलं काय ह्याच्या आईला डिलिव्हरीतनं बाहेर काढलं तुझ्या आईला नेलं.
दादानी काय उत्तर दिलं सांग.
काय झालं?
ते काय म्हणलं ह्याच्या आईला?
त्याच्या आईला काढलं की तुझ्या आईला नेलं.
मला वाटलं शिवी बिवी देताय काय काय माहिती असं तुला काय मेंटली काय कळलंय काय तुला?
<laughs>
डिलिव्हरी म्हणून मला इज्जत करा.
मी थोडी शिवी मी थोडं सांगते ती त्यांचं
आता मला काय कळतंय,
हम्म.
बोललेलं, मी थोडीच काय म्हणलं.
समध्यांचा मान राखतो मोठा भाऊ म्हणून.
नाही, बरोबर आहे की.
काय आता पैसेवाले आले तर ह्याच्याकडे ढकलतो,
हा.
आईला म्हणायचं
मोठा आहे का नाही?
मोठा आहे, पाच मिनिटांनी मोठा आहे.
होतं त्या ई ई जोडलं असतं तर काय बिघडलं असतं तिथं.
करतो त्या पद्धतीने हँडल, त्याचा काय विषय नाही.
रात्रीचे किती वाजले तू आता?
रात्रीच्या आता साडे दहा.
साडे दहा वाजलेत.
हा.
बरं काय करायचं हळदीचं सांग.
आता मी सांगते म्हणलं तुम्ही माग सरला दोघं पण.
आमचे मित्र तुला सांगतो, आमचे मित्र तुला सांगतो, चहा प्याय गेलं, द- होडा चढू उठायचा मी बी बड नाही नाही मेस का नाही, अरे माझ्याकडे आहे, माझ्याकडे समजायचं धावपळ.
हा
हं.
हा
हे आम्ही पाच सहा वेळा बघितलं.
हं.
हा
ह्याने एक कर्जाची लिस्ट काढली, मी एक काढली.
हं.
नुसतं तोंड, अरे भाऊ तू माझा जीवन दिलं, मग मी कशाला आणि काय म्हणलं तुझी जी कंडिशन कर्जाची लिस्ट घे.
हं. झाली लिस्ट काढली लिस्ट.
हे म्हणलं चहाचं जे बल म्हणजे बिल भरायला जे तोंडावर पडूस तर तुम्ही करता ना,
हा
ही भरा एक बार.
आणि ही एकदा भरून दाखवा की म्हणलं.
हं.
हा काय म्हणली मग?
हा? हा, फोन पण उचला नाही आता. चहाचं तर चहावाला म्हणलं अलीकडे दिसत नाही हो तुमचे मित्र, तुम्ही काय कुठे नाही म्हणले जी ते आपण मार्गाने म्हणलं काय करावं.
पाच बदल.
असं एक किस्सा सांगतो तुला काय. केशव मी पुण्याला लग्नाच्या आधी रूम करून राहत होतो.
हम्म
मग आमच्या पैसे तुला सांगतो, जे जे रूम घेतली
माहिती मला.
हम्म
ती तुला सांगतो, यायचा असा बसायचा, हे पोरांना आज काय हा पोहे केलं वाटतंय.
हा हा हा.
हा मग आता त्याला सोडून कसं काय, घ्या आजोबा थोडं पोहे. मग यायचा वास येते वाटतंय मटण, हा मटण घ्या थोडं खांडवा बघा कसं झालंय.
खरं रिअल.
अजून दुपारनं यायचा, हा काय पोरा मधल्या सुट हा वडापाव आणले वाटतंय, <laughs> ती टपूनच असायचा.
हा
मग आमच्यावर जगत होता ती, म्हणजे ती तुला सांगतो जेवण करणार, मग अधून मधून ती पण बनवायचा.
हा हा
त्याची म्हातारी आली ना गावात, पोरांना काय कोथमीर पाहिजे होती थोडी, कोथमीर कोथमीर न्यायचा.
हा हा
हं.
परत मी काय म्हणतोय, कोरड्याच आहे का पोरांना शिल्लक राहिलं कोरड्याच द्यायला रूम मालक आम्ही का तीच समजत नव्हतं. मग विषय झाला, मग केशवला आम्ही आम्ही दोघांना म्हणलं आता करायचं काय, रूम मालक आहे शेवटी,
हा
हं.
हा भाड्याला पुढे माग करून भाडं पण एक तारखेला कचून उराव येऊन बसायचा पहाटच, उठा म्हणायचं एक तारीख आहे, म्हाताऱ्याला दवाखान्याला पैसे लागतात,
एक तारीख आहे.
हा हा
आता काय करावं. दोघांनी विचार केला आम्ही, म्हणलं ह्याचा कंड असा नाही जिरवायचं, हे म्हणायचा रूम सोडू, रूम सोडून नाही जमायचं म्हणलं,
हा हा
हं.
हम्म.
<clears throat> म्हाताराच कसा कटवायचा ते बघू म्हणलं.
हा
म्हाताऱ्याचाच काय विचार केला मग?
हा माटवा मारायचा नाही त्याला. आला निहू दे म्हणलं काय न्यायचंय तेवढा नेलं.
हा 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 हा
आला एक तारखेला रूम भाडं मागायला, म्हणला रूम भाडं, म्हणलं केशव त्यातलं पैसे आण म्हणलं.
हा
केशवने आणलं, हे म्हणला तुमचं तीन हजार रुपये होतं भाडं आमच्या रूमला, ही तीन हजार तर तुम्हाला सांगतो हे त्यातलं तेराशे रुपये.
हा हा
ती म्हणला का तीन हजार सतराशे कमीत. ए सोमा ती लिस्ट काढ म्हणला, मग मी पण काढली लिस्ट. ही म्हणला हो का आजोबा तेरा दोन दोन हजार अठराला अठरा तीन वाजून पाच मिनिटांनी तुम्ही आलता, एक दहा वाली कोथमीर आणली त्यातली तुम्ही नेली ती पाच रुपये हे लिहिल्या
हा हा हम्म.
होय हो.
बरं का. एक दिवशी आम्ही वडापाव आणलं होतं म्हणलं चार, तुम्ही आला त्यातलं किती किती दिलं तर केस एक वडापाव, ही एक वडापावचं पाच रुपये त्या काळातलं.
हा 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 हा
ते असं लिहून लिहून तुला सांगा आणि लका पोरांनो लका तुम्ही तसले लिहिलं काय म्हणला. म्हणलं आजोबा आम्ही पण तुम्हाला सांगतो जगाय आलोय जगाय आलोय म्हणलं आम्ही तर काय हातावचं पोट आम्ही करंट वा भेटतंय,
कस काय तोडलं?
हा.
तुम्ही मालक बोखांडे बसता म्हणलं रूमचं
पाणी आणलं, पाणी
हा.
रूम फिम ही ती म्हणलं
पाणी पे
हा.
थांब की लिंक तोडून
लिंक
विसरतो.
लिंक तर तोडायची होती त्यांना.
विसरतोय वय.
हा आणि परत त्याला मग काढलं सांगितलं आजोबा म्हणलं ते आईस्क्रीम आणलं त्यातलं तुम्ही एवढं घेतलं, कोथमीर आणलं आणि मटणाचा रेट कशी प्लेट चालू आहे रे बाहेर, हे म्हणलं ऐंशी रुपये.
हा. हम्म.
म्हाताऱ्यानं किती खाल्लं, फुल जेवलं, त्याचं फुलच लावलं म्हणलं. अरे लका, अहो, तुम्ही आधी तरी सांगायचं ना म्हणलं मी कशाला काय नाही आजोबा आता म्हणलं चलो तर तुमचं भागतंय ना आमचं भागतंय.
हा.
अल्ला का म्हणला ती चुकलं म्हणला, चुकलं नाही आजोबा अण्णाला नाही म्हणायचं नसतं म्हणलं असं दारात आल्यावर, पण तुम्ही पण आमची काळजी केली पाहिजेत ना.
हा.
ते मला बरोबर आहे पोरानं जरा आती झालं का रे माझ्याकडून, आती नाही का लय झालं आती म्हणलं, एवढं असतं का जर बोला येणार काय नाही चिमटा बसला आम्ही ग बसतो मग कुठवर ग बसू म्हणलं.
हा, आतीच झालं बघा जरा.
आणि मग तेव्हा तुला सांगतो त्याने बळच भांडून आमच्या अडीच हजार घेतलं, पाचशे म्हणला राहू द्या.
हा.
हा.
पण मटण केलं, आजोबा दिसा नाहीत, कोथमीर आणली आजोबा दिसा नाहीत, भाजीपाला आणला आजोबा, आजोबा काय गेलं पिलं का आज हाय हाय पोरांनो खिडकीतलं हाय आजोबा मटण आज नाही जेवलंय आताच म्हणला, पोट भरलंय आताच.
हा? आईला ये की म्हणावं इकडं.
अरे आजोबाला म्हणलं आजोबा वडापाव शिल्लक राहिलाय, आडपाव आजोबा म्हणलं ती हे आणलं तर नाही पोरांना काय जमत नाही तेलकट आजकाल म्हणला, जमत तब्येत खराब आहे, कशाला पाच हजार रुपये वडापाव घालून पन्नास दवाखाना का नाही आजोबा मांडत फिरत नाही शिल्लक आहे म्हणून शिल्लक म्हणता काय नाही नाही तर तुमच्या विश्वास नाही पोरांना नको म्हणलं.
हा. इकडे ये म्हणावं. हम्म.
तुम्ही वय ती वय घेऊन बसते नाही ती त्याचा कंपनीतला हिशोब, ती वय खाली टाक बरं मग खातो, वय खाली टाकलं हे खातो या.
मग काय
तरी पण बाहेर गेले की खिडकीत बघायचं येतंय काय की
दाल चुकायला लागली.
कॉमेडी सांगा एक नंबर आहे. होय काय
दालवाडा दुखायला लागली. हा.
मग काय तर.
कॉमेडी सांगा एक नंबर आहे.
कशाचं काय. आजोबा तुला सांगतो घराकडे फिरवलं डायरेक्ट एक तारखेला उतरलं बरंच मला पोरांना झाला काय पगार, हा म्हणलं रूम भाडं ठेवलंय काढून, ती म्हणला किती या, म्हणलं हा एवढं आजोबा तुमचं, कारण तुम्ही ह्या महिन्यात फिरकलंच नाही म्हणला, म्हणून मधलं म्हणलं ती वडापावचं आणलं कशाला म्हणलं एवढं आहे राव म्हणलं, म्हणलं हे हे म्हणलं आता कसं आम्हाला मजूर असल्याने वाटलं आणि तुम्हाला मालक असल्याने वाटलं पहिला का म्हणला हे असं नातं असतं म्हणलं जपायचं असतं, तुम्ही बघ आमच्या ह्याच्यात फक्त आता आमच्या बसायचं राहिलं होतं नाही पोरांना झालं की म्हणलं मागचं कशाला विषय काढता?
हं. हं.
झालं की
कार्तिकी काय नाही
अशी
काट्याने काटा
खरं.
आहे असं फक्त बोलून जाणं सोमान.
काढायचा असतो असा.
वहिनी उठा. तायशा झोपली माझी इकडं, दुर्गा झोपली या, पांडू तात्या पूजा ही सगळीच गेली बघा. भावड्या पण आपलं भैया पण गेला. आई कस काय लेकाची कॉमेडी?
लय भारी, लय भारी.
हा
आम्ही रोज ऐकतो, तूच ऐका नाही.
होय. ही शिपाई दादा हाय तर बघ इथं राखण, दोघं दोघं आहेत आता, बिहा नाही अजिबात. हा काट काट्या घेऊन नाही ते बाल घेऊन नाही तर.
आणि त्यांच्या अंगावर काठी घेऊन गेले तर ते हालायच नाही त्या जागेवर.
बरं कसं वाटलं?
आई म्हणते काठ्या घेऊन गेलं तरी हालायची नाही तर जागेवर न.
त्यात पोरगी बेन ती नको दाखव.
बेताडाला चिटकली.
बायको एक तर भीती माझी त्याला कालपासून.
होय.
ती म्हणते घराच्या मागे काढा, इथं कशाला काढला, एक तर भीती म्हणते ती. हा
अहो घराच्या मागं काढण्यापेक्षा घराच्या साईडला काढायचं असतं तिथं.
कमली लग्न झाल्यावर काढलं असतं म्हणून मेलं असतं.
राधाचा मोबाईल होता ना.
अयो आप्पा लय निवांत झोपलं.
का मला बघून तुम्ही काढा शेजारच्या घरावर, माझ्या शेजारच्या घरावर काढायचे, पाठीमागच्या घरावर काढायचे.
होय लांबवर टाकले हातरून, आपण पशी झोपावं आज इकडं हवेला.
केशव आण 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 इथं चल.
केशव जेवण करायचं हा?
आता जेवण
आण आण इथं चल. केशव बसा इथं.
मला पण जेवायचं ताई.
आण इथं चल रे.
कशाला बाहेर न्यायचं आणा आता?
हा आण इथं.
मग काय घरातच बसू. चला चला, कधी आणायचं कधी न्यायचं, दिवसभर
हे बस आण बाबा हवेला इथं.
हो का बहिणीचा हिडो पूर्ण करणं ही भावाची जबाबदारी आहे.
सगळी वैतागल्या ती. होय
बहिणीला वर आणा, तिने चालू केला कोण काय बोलणार आहे तेव्हा तुम्हाला सांगू, मला बोलायला लागतं या
नाही हा, त्याच्यामुळे तर व्हिडिओ कंप्लीट झाला, पूर्ण झाला.
ए, सोमा, तुला जेवायचंय का?
पूर्ण आठ मिनिटं हाणायला लागतं. तर
बर चला आता बाय बाय गुड नाईट बोला मग. रातच्या आता अकरा वाजलेत आता.
भावाचा थापाडा असला आठ मिनिटं काय तासभर होईल.
आई घाली कशी इज्जत घाल, इज्जत वाढवते बघा, बघा इज्जत कशी वाढवते बाबा. असा थप्पड असल्यावर काय व्हायचं म्हणते, बघितलं तुला इथून करच पाहिजेत का?
किती माणसं
हे चला बाय बाय गुड नाईट.
कशी इज्जत वाढवली बघितली का?
बाबा सारखं.